शरद पवार 45पेक्षा जास्त जागांवर मुसंडी मारतायत असे एक्झिट पोल सांगतायत. दुसऱ्या बाजूला अजितदादा 12 ते 15 जागांच्या आसपास घुटमळताना दिसतायत. कोणी म्हणतंय अजितदादांच्या राजकारणाचा डाऊनफॉल इथूनच सुरू होईल. पण काही पॉलिटिकल थेअरी सांगतात की राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येऊन अजित पवार मुख्यमंत्री होतील. हे ऐकून तुम्हालाही शॉक बसला असेल. पण राजकारण थोडं डीपमध्ये पाहिलं तर अजितदादा सध्याच्या राजकीय भेसळीत सत्ता स्थापनेसाठी किंग मेकर ठरू शकतात. विधानसभेला सुसाट निघालेल्या अजितदादांच्या गुलाबी गाडीला रिव्हर्समध्ये गिअर टाकून पुन्हा शरद पवारांसोबत जाण्याचे चान्सेस का वाढलेत? जर असं झालं तर अजित पवारांचा मुख्यमंत्री पदाचा दावा सर्वात जास्त प्रबळ का ठरतोय? त्याचीच घेतलेली ही राजकीय मीमांसा. राष्ट्रवादीत प्रत्यक्ष फूट पडली असली तरी बारामतीच्या चौका चौकात काका आणि पुतण्या आतून एकच असल्याच्या चर्चा कानावर पडत असतात. पवार कुटुंबाचे राजकारण भल्या भल्यांना समजणार नाही असा त्यामागचा तर्क असतो. मात्र आता महाविकास आघाडी सत्तेतून मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजित पवार असतील अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. या चर्चा सुरू होण्याचं कारण म्हणजे पवारांनी जाणून बुजून रचलेला हा प्लॅन असल्याची सुरू असणारी चर्चा. होय, खरं तर शिवसेना पक्ष फुटल्यानंतर महाविकास आघाडीची सगळी सहानुभूती उद्धव ठाकरे यांच्याकडे शिफ्ट झाली होती. काँग्रेस आणि शरद पवार यांनी दोन पावलं मागे घेत ठाकरेंना प्रमोट करायला सुरुवात केली. पण अर्थात ही गोष्ट लाँग टर्म राजकारणासाठी नक्कीच पोषक नव्हती. त्यात भ्रष्टाचाराचे आरोप, नवाब मलिक यांचं जेलमधून जाऊन येणं, सत्ता नसल्यामुळे हवालदिल झालेले आणि सहकारावर पोचलेले नेते, एकामागून एक पक्षातून होणारी गळती, हे सगळं थांबवायचं असेल तर काहीतरी मोठा धमाका करणं गरजेचं होतं. हे शरद पवारांना पक्कं ठाऊक असावं. आहे त्या स्थितीत लोकसभेला आणि विधानसभेला राष्ट्रवादीला बूस्टर मिळवणं देखील अवघड होतं. आत्तापर्यंतच्या इतिहासाप्रमाणे साखरपट्ट्यापर्यंत घड्याळाची वेळ जाऊन थांबली असती. हे सगळं ध्यानात घेऊन पक्ष फुटून अजितदादांनी सत्तेत सहभागी होणं, आमदारांसाठी भरीव निधी आणणं आणि लोकसभेला पवार विरुद्ध पवार असा संघर्ष बघायला मिळणं, हे सगळं काका आणि पुतण्या यांनी ठरवून घडवलेलं राजकीय नाट्य तर नव्हतं ना, अशी कुजबूज ही राजकीय वर्तुळात होती. कारण शरद पवारांच्या बाजूने इमोशनल वातावरण तयार झालं आणि जी राष्ट्रवादी 2019ला इनमिन 3-4 जागांवर खासदार झाली होती, त्याच ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 8 आणि अजित पवार गटाचे 1 आणि राज्यसभेवर असणारे 3 खासदार हे एकूण मिळून राष्ट्रवादीची ताकद आहे. त्यामुळे ज्या भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले त्याच भाजपने अजितदादांना जवळ करणं आणि पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रवादीच्या विरोधातील भाजपचा स्पेस कमी होऊन तिथेच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत घेऊन जात भाजपचा डॉमिनन्स कमी करण्यात पवारांना यश आल्यात जमा आहे. या भावनिक वातावरणावर स्वार होत शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्रापुरत्या संकुचित असणाऱ्या आपल्या पक्षाला राज्यात नवा बूस्टर मिळवून दिलाय. त्यामुळे आता विधानसभेच्या एक्झिट पोलमध्ये तुतारीचे आमदार महाराष्ट्रभर विखुरलेले दिसत आहेत. त्यामुळे समजा उद्याला महाविकास आघाडीला पूर्ण बहुमतासाठी काही ठराविक आकडा कमी पडला तर अशा वेळेस अजितदादांना सोबत घेऊन शरद पवार त्यांना मुख्यमंत्री करू शकतात. जर महायुती सत्तेत आली नाही तर शिंदेकडे फारसे ऑप्शन राहत नाही. सत्ता न येणं ही गोष्ट शिंदेच्या पक्षाला सुरुंग लावणारी ठरू शकते. भाजप हा केंद्रीय पक्ष असल्यामुळे त्याला महाराष्ट्रात विरोधात बसणे फार जड राहणार नाही. अशा वेळेस प्रश्न उरतो तो फक्त अजितदादांचा. ज्या पद्धतीने शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यात फाटले तशी काही स्थिती राष्ट्रवादीत पाहायला मिळत नाहीये. शरद पवारांनी अनेक सांगता सभेत विरोधकांना पाडा असं जाहीर आवाहन केलंय, मात्र बारामतीत त्यांनी हे बोलणं टाळलं. थोडक्यात अजितदादांना निवडून आणण्यात शरद पवारांचे हित असेल ही शक्यताही आपल्याला राजकारणात नाकारून चालत नाहीये. काकांनी सांगितलेलं पुतण्यांना आत्तापर्यंत सगळं ऐकलं, मग सध्या पक्षातील पडलेली फूट काकांच्या सांगण्यावरून का झाली नसावी असा संशयाचा वासही यायला बराच स्कोप आहे. आणखीन कोणता तरी इमोशनल बाउन्सर टाकत अजितदादांना आपल्यासोबत घेण्यात शरद पवारांना तसं फारसं कष्ट पडणार नाही. मुळात ती त्यांची पॉलिटिकल स्ट्रेंथ आहे. त्यामुळे अजित पवार आणि शरद पवार एकत्र येऊन महाविकास आघाडीकडून अजितदादा मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस आजही शिल्लक आहेत. एकतर युती आणि आघाडीच्या राजकारणात राष्ट्रवादीचा अनेक वर्ष मुख्यमंत्री झालेला नाहीये. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असले तरी त्यांच्या प्रकृतीचं कारण आणि लोकसभा आणि विधानसभेच्या निकालात फारसा प्रभाव नसल्यानं त्यांचा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काही एक चालू देणार नाहीये. काँग्रेसनेही राष्ट्रवादीच्या सपोर्टवर अनेक मुख्यमंत्री बदलले असले तरी यंदा काँग्रेसच्या एका चेहऱ्याला मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करावं तर दुसरा गट महाराष्ट्र काँग्रेस फोडायलाही मागे पुढे पाहणार नाही अशी अवस्था झाली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री आणणं त्यासाठी अपेक्षित अशी दोन्ही पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांचा आकडा पुढे करून दबाव गट तयार करणं आणि इमोशनल गेम पुढे टाकत दादांची इच्छा त्यांचं काम पुढे करून दादा महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा झाले तर कुणालाच आश्चर्य वाटायला नको. पण हा सगळा खेळ शक्यतांचा असल्याने 23 तारखेला निकाल नेमका कसा लागतोय, आकड्यांच्या खेळात दादा किंगमेकर ठरणार का, यावरच पुढील राजकारण अवलंबून असणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, अजित पवार खरंच महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरू शकतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी Maharashtra 365 या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.